छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्याची स्थापना केली आणि रयतेचे राज्य निर्माण केले, परंतु त्यासाठी त्यांनी अनेक प्रकारे जनमानसं गोळा केली आणि स्वराज्याचा पाया रचला. याचाच एक भाग छत्रपती शिवाजी महाराजांच्या विवाहाशी देखील संबंधित आहे.
नमस्कार मंडळी आणि जय शिवराय. मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण आठ बायका होत्या, तर त्यांनी आठ लग्न केली. इतकी लग्न करण्यामागचा त्यांचा उद्देश असा होता की राज्यकारभार वाढावा, वेगवेगळ्या घराण्यांशी आपले नातेसंबंध व्हावे. पूर्वी राजमहाराजांच्या अनेक बायका असत, कारण तो त्यांचा राजशाही थाट होता. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा हेतू राजशाही थाट नव्हता, तर स्वराज्य उभे करणे हा हेतू होता. या सर्व आठ लग्नाचा पुढाकार मासाहेब जिजाऊंनी घेतला होता. मासाहेब जिजाऊंना असं वाटत होतं की जर स्वराज्य विस्तारित करायचं असेल तर पाटीलकी, देशमुखी ही मोठमोठी घराण्यांशी नातेसंबंध जोडले पाहिजेत, तरच शिवाजी महाराजांना खूप मोठी ताकद मिळेल.
शिवरायांनी केलेली सर्व विवाह हे त्या समयीच्या नामवंत व वतनदार घराण्यात केले. हेतू एवढाच होता की ही नामवंत मराठे घराणे आपले नातेवाईक सोयरीक होतील, मग साहजिकच त्यांचे व त्यांच्याही जवळच्या माणसांचे आपल्याला स्वराज्य स्थापनेच्या कार्यात मोलाचे साह्य लाभेल. महाराष्ट्रातील विखुरलेला मराठा एकतेच्या सूत्रात गुंफावा आणि भूमिपुत्रांचे स्वराज्य निर्माण करावे या उदात्त हेतूने शहाजीराजे व जिजामाता यांनी शिवरायांचे आठ विवाह केले.
मंडळी, महाराजांची प्रत्येक पत्नी महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यातील आहे. तर चला मग जाणून घेऊया त्यांच्या आठ पत्नी कोणकोणत्या होत्या. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
छत्रपती शिवाजी महाराज यांचे पहिले लग्न बालपणीच सोळाशे चाळीस रोजी पुण्यातील लाल महालात मोठ्या थाटाने फलटणच्या निंबाळकर घराण्यातील सईबाई निंबाळकर यांच्याशी झाले. सईबाई फलटणच्या मुधोजीराजे निंबाळकर यांच्या कन्या होत्या. सईबाईंना संभाजीराजे पुत्र म्हणून लाभले. छत्रपती शिवाजी महाराज यांचे दुसरे लग्न वर्षे सोळाशे एक्केचाळीस रोजी शिर्के घराण्यातील सगुणाबाई शिर्के यांच्याशी झाले. सगुणाबाई यांना राजकुंवरबाई नावाच्या कन्यारत्न होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांचे तिसरे लग्न सोळाशे पन्नासमध्ये मराठा साम्राज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या भगिनी आणि तळबीडच्या संभाजी मोहिते यांच्या कन्या सोयराबाईंसह झाले. ह्या मोहिते घराण्यातील होत्या. त्यांना राजाराम राजे अपत्य म्हणून प्राप्त झाले. छत्रपती शिवाजी महाराज यांनी चौथे लग्न बाजीप्रभू प्रधान यांची कन्या आणि पालकर घराण्यातील पुतळाबाई पालकर यांच्याशी सोळाशे त्रेपन्नमध्ये केले. महाराजांनी देह सोडल्यानंतर ह्या देखील त्यांच्यासमवेत रायगडावर सती झाल्या.
छत्रपती शिवाजी महाराजांनी पाचवे लग्न विचारे घराण्यातील लक्ष्मीबाई विचारे यांच्याशी जावळीच्या गुप्त मोहिमेवर गेलेले असताना सोळाशे छप्पनमध्ये केले. छत्रपती शिवाजी महाराजांचे सहावे लग्न गायकवाड घराण्यातील सकवाराबाई यांच्याशी सोळाशे सत्तावन्नमध्ये झाले. सकवाराबाई गायकवाड या नांदोजीराव गायकवाड यांच्या कन्या आणि शिवरायांचे अंगरक्षक कृष्णाजी गायकवाड यांच्या भगिनी होत्या. यांना कमलबाई म्हणून कन्यारत्नाची प्राप्ती झाली. सिंदखेडच्या जाधव घराण्यातील काशीबाई जाधव या छत्रपती शिवाजी महाराजांच्या सातव्या पत्नी होत्या. त्यांचे लग्न सोळाशे सत्तावन्न रोजी झाले. काशीबाईंचे वडील संताजी जाधवराव आणि आजोबा अचलोजी जाधवराव हे आई साई आईसाहेब जिजाऊंचे बंधू होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आठव्या पत्नी होण्याचे मान विदर्भातील चिखलीच्या इंगळे घराण्यातील सरदार शिवाजीराव इंगळे यांची कन्या गुणवंताबाई इंगळे यांना मिळाले. यांचे लग्न सोळाशे सत्तावन्नमध्ये झाले.